PG पाटलांनी कराडमध्ये सूतसेव निर्माण केलं आणि महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरचे लोकसुद्धा चव्हाण साहेबांच्या संबंधी संगमावर श्रद्धा अर्पण करण्याच्यासाठी येत असतात. आम्ही लोकांनी महाराष्ट्रात असो, दिल्लीमध्ये असो, चव्हाण साहेबांचं नाव कसं राहील या संबंधीचे अनेक उपक्रम हातामध्ये घेतले. मुंबईमध्ये या अनेक उत्तम संस्था आहेत, त्याच्यामध्ये यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान ही संस्था आहे आणि त्या संस्थेमध्ये महाराष्ट्राच्याच नाही देशासमोरच्या महत्त्वाच्या प्रश्नांचा विचार विनिमय सगळ्या पक्षाच्या लोकांना घेऊन केला जातो. आणि एक उत्तम स्मारक आज मुंबईमध्ये मंत्रालयाच्या समोर चव्हाण साहेबांचं झालं. दिल्लीमध्ये अनेकांना माहीत नसेल, देशाच्या पार्लमेंटमध्ये आज गेल्यानंतर सभागृहात जर पाऊल टाकायचं असेल तर पहिल्यांदा तिथं आम्ही चव्हाण साहेबांचा पुतळा उभा केला आहे, त्याला नमस्कार करूनच लोकांना आत जावं लागतं. या देशाचं संरक्षण मंत्री म्हणून चव्हाण साहेबांनी काम केलं, त्या खात्यामध्ये मी काम केलं, त्या खात्यामध्ये पुतळ्यांनी काम केलं आणि संरक्षण खात्याचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयाच्या दारामध्ये एक कर्तबगार संरक्षण मंत्री म्हणून चव्हाण साहेबांचा पुतळा आम्ही तिथे उभा केलेला आहे. देशाच्या रक्षणासाठी ज्यांच्या खांद्यावर जबाबदारी आहे ते घटक ज्यावेळेला आपल्या कार्यालयामध्ये जातात त्यांच्यासमोर प्रथम चव्हाण साहेबांचं दर्शन होतं. अशा अनेक गोष्टी चव्हाण साहेबांच्या योगदानाच्या संबंधीची कायमची नोंद व्हावी म्हणून सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. आणि त्यामुळे हा विषय आम्ही कधी निवडणुकीचा केला नाही, हा विषय आम्ही कधी मतं मागण्यासाठी केला नाही. तर आज मी पहिल्यांदा इतक्या ठिकाणी त्या संदर्भात काय केलं त्याचा उल्लेख या ठिकाणी करतो. ठीक आहे, निवडणुका आल्या, निवडणुकीच्या दृष्टीने आपली धोरणं, आपला कार्यक्रम हा त्या ठिकाणी मांडण्याची जबाबदारी आहे.